काय हो, ताकातले भेंडी कधी खाल्ले का? मी तर लहान असताना कोणाच्या तरी घरी खाल्ल्यास तेच आठवण आहे. तर आज भाकरी करणार होतो तर मनात आलं तर एकदा तर करून पाहूया. भेंडीचे काप करून घेतले आणि तेलात थोडं तळून घेतले. कढईमध्ये तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये राई, जिरा, कढीपत्ता, हिरवी मिरचीचा ठेचा आणि बारीक चिरलेले कांदे घालून छान मस्त असे परतून घेतले. लालसर होऊपर्यंत इकडे ताकामध्ये बेसनचं पीठ आणि थोडंसं जिरा पावडर घालून छान मिक्स करून घेतले. इकडे कांदे पण छान लालसर झाले, त्याच्यामध्ये ताक घालून घेतले आणि छान असे मस्त फिरवून घेतले. म्हणजे उकळी येऊपर्यंत फिरवतच राहायचं, नाही तर ताक पण दुधासारखं फाटूनच जातं. उकळी आल्यावर मीठ घालून घेतले, मग अनेकदा झाकण घालून उकळी आणून दिले. मग तळलेले त्याच्यामध्ये भेंडी घालून घेतले. भेंडी घालून दोन तीन मिनिट छान असे मस्त परतून घेतले. त्याला पण थोडं उकळी आले की मग कोथिंबीर घालून घ्यायचा. गरमागरम ज्वारीची भाकरी असू दे, चपाती असू दे, भाताबरोबर खूप छान लागतो. मी तर पहिल्यांदा केलेलं घरात आणि मला पण खूप आवडलं. एकदा ट्राय नक्की. चला तर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा की.